आज आपण बघणार आहोत हैदराबाद गॅझेट संपूर्ण माहिती. महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्या प्रश्नात हैदराबाद गॅझेट इतकं महत्त्वाचं का ठरलं? हा नक्की काय दस्तावेज आहे? चला तर मग बघूया. हैदराबाद गॅझेट म्हणजे काय? हैदराबाद गॅझेट हा निजाम सरकारने एकोणीसशे अठरा साली जारी केलेला अधिकृत दस्तावेज आहे. यात त्या काळातील हैदराबाद राज्याच्या प्रजांचा तपशील होता. जाती, व्यवसाय, जमीनधारणा, सामाजिक आर्थिक स्तर. हा गॅझेट म्हणजे राज्य शासनाचा सरकारी पुरावा. ब्रिटिश भारतात बॉम्बे प्रेसिडेन्सी, मद्रास प्रेसिडेन्सी यांच्याकडे जसे राजकीय व प्रशासकीय दस्तावेज होते, तसेच हैदराबाद राज्याकडे गॅझेट होता. गॅझेट म्हणजे काय काय लिहिलं आहे? गॅझेटमध्ये जातीनुसार वर्गीकरण केलं गेलं. मराठवाडा हा त्या काळी हैदराबादच्या आधिपत्याखाली होता. त्यात अनेक ठिकाणी मराठाऐवजी कुणबी असा उल्लेख सापडतो. कुणबी म्हणजे शेती करणारा, शेतमजुरीवर अवलंबून असलेला वर्ग. हा कुणबी वर्ग नंतरच्या काळात भारतीय राज्यघटनेनुसार ओबीसी, ओबीसी म्हणजे ऑदर बॅकवर्ड क्लासेसमध्ये गणला गेला. म्हणजेच गॅझेटमध्ये मराठा समाजाला कुणबी म्हणून वर्गीकृत केल्याने आज त्याला ओबीसीमध्ये आरक्षणाचा अधिकार मिळू शकतो. हैदराबाद गॅझेट आणि मराठा आरक्षण. महाराष्ट्रात बऱ्याच दशकापासून मराठा समाज आरक्षणासाठी मागणी करत आहे. पूर्वी मराठा समाजाला ओबीसीमध्ये स्थान देण्याचा प्रयत्न झाला, पण न्यायालयाने त्याला मान्यता दिली नाही. दोन हजार अठरामध्ये एस सी आणि एस टी आयोगाच्या शिफारशीवर मराठ्यांना वेगळं आरक्षण देण्यात आलं होतं, पण ते न्यायालयाने रद्द केलं. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन सुरू झालं. या आंदोलनात सर्वात महत्त्वाचा दस्तावेज म्हणून हैदराबाद गॅझेट पुढे आणला. आंदोलनाची कहाणी. मनोज जरांगे पाटील आंदोलन. मनोज जरांगे पाटील यांनी मागणी केली की मराठवाड्यातील सर्व मराठा समाजाला कुणबी दाखवा गॅझेटच्या आधारे आणि त्यांना ओबीसीमध्ये समाविष्ट करा. आंदोलन तीव्र झाले. उपोषण, मोर्चे, राज्यभर निदर्शने झाली. सरकारसमोर मोठं संकट आलं. शेवटी महाराष्ट्र शासनाने गॅझेटवर आधारित एक उपाय काढला. सरकारचा निर्णय, जी आर, गव्हर्नमेंट रेझोल्युशन. महाराष्ट्र शासनाने दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये जी आर जारी केला. या जी आरनुसार हैदराबाद गॅझेटमधील दाखले तपासले जातील.
ज्यांच्या पूर्वजांचा उल्लेख कुणबी म्हणून आहे त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळेल. त्यावरून त्या कुटुंबाला ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळू शकेल. म्हणजेच गॅझेट हा ऐतिहासिक पुरावा म्हणून वापरला जाऊ लागला. गॅझेटवरून प्रमाणपत्र कसं मिळतं? गॅझेटमध्ये जर कुणाच्या आजोबा पणजोबा यांचा उल्लेख कुणबी म्हणून सापडला तर त्या कुटुंबाला कुणबी प्रमाणपत्र मिळेल. त्या आधारे ते ओबीसी वर्गात समाविष्ट होतात. मात्र हा लाभ सर्व मराठ्यांना आपोआप मिळणार नाही. फक्त ज्यांचा ऐतिहासिक पुरावा गॅझेटमध्ये सापडतो त्यांनाच हा अधिकार मिळेल. हा गॅझेट म्हणजे मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणासाठी सर्वात जुना आणि कायदेशीर आधार आहे. यामुळे मराठा समाजातील हजारो कुटुंबांना ओबीसी आरक्षण मिळण्याचा मार्ग खुला झाला. गॅझेट एकोणीसशे अठराच्या असल्याने अनेकांची नावे त्यात नाहीत. त्यामुळे सर्व मराठा समाजाला एक समान लाभ मिळत नाही. फक्त ज्या कुटुंबाचा गॅझेटमध्ये उल्लेख आहे त्यांनाच फायदा होतो. यामुळे समाजात असंतोष आणि गोंधळ वाढला आहे. हैदराबाद गॅझेट हा फक्त एक दस्तऐवज नाही, तर तो आज महाराष्ट्रातील आरक्षण राजकारणाचा केंद्रबिंदू बनला आहे. एकोणीसशे अठरामध्ये लिहिलेला हा नोंदवही दोन हजार पंचवीसमध्ये समाजाच्या भवितव्याला दिशा देतोय. त्यामुळेच त्याला मराठा आरक्षणाचा पाया म्हटलं जातं.